नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे हिरवीगार भाज्यांचा खमंग thalipeeth recipe. परातीमध्ये एक वाटी कणिक घेतलेली आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर दोन चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे. आवडीनुसार तिखट, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडासा ओवा हातामध्ये क्रश करून घालायचा आहे. भाज्यांमध्ये बारीक कापलेली पालक, कांद्याची चोप, कोथिंबीर, मेथी आणि बारीक कापलेला कांदा. यामध्ये तुमच्याकडे एखादी भाजी अवेलेबल नसेल तरी थालीपीठ हा खमंगच छान तयार होते. एक चम्मच तीळ घातलेले आहेत. सर्व जिन्नस मिक्स करायचे आहेत. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स केल्यानंतर दीड चम्मच तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हिरवी मिरची, आले, लसूण, जिऱ्याची पेस्ट घालायची आहे आणि मिक्स करायची आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टासर असा गोळा तयार करायचा आहे. पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपल्याला कोरपाटावरती ओला रुमाल ठेवायचा आहे आणि thalipeeth तयार करायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडासा गोळा हातामध्ये घ्यायचा आहे आणि रुमालावरती थापून घ्यायचा आहे. ओला हात करायचा आहे आणि thalipeeth तयार करायचं आहे. thalipeeth थापून झाल्यानंतर मधामध्ये होल करायचे आहेत. thalipeeth तयार झालेला आहे. गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तयार केलेला thalipeeth तव्यावरती घालायचं आहे. थालीपीठावरती एक चम्मच तेल घालायचं आहे. झाकण ठेवून मीडियम गॅसवरती एखाद मिनिट शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. एखाद मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. खालची बाजू शिजली की दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि दोन्ही बाजूंनी छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने खमंग असा थालीपीठ तयार झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याच पद्धतीने दुसरा थालीपीठ तयार करणार आहोत. तव्यावरती थोडंसं तेल लावायचं आहे, थालीपीठ घालायचं आहे आणि थालीपीठावरती थोडंसं तेल सोडायचं आहे. झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. झाकण काढून दोन्ही बाजूंनी उलटून पालटून छान भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने खमंग असे थालीपीठ तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली?